नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मस्त अशा कोथिंबीर वडी केली आहे. बाहेर मस्त पाऊस पडतोय. संध्याकाळच्या चहासाठी किंवा जेवणासाठी कशासाठीही तुम्ही करू शकता. मस्त अशा ह्या झटपट होणारी कोथिंबीर वडी आहे. अगदी पटापट होते, जास्त वेळ लागत नाही. छान अशी खमंग कोथिंबीर वडी आहे, बघू शकता तुम्ही. तर त्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतले. एक मोठी जुडी कोथिंबीरीची होती, ती स्वच्छ निवडली, स्वच्छ धुवून चांगली पूर्ण कोरडी करून घेतली आणि छान अशी थोडीशी मोठी मोठी चिरून घेतले. आणि त्यामध्ये मी देठंसुद्धा घेतलेली आहेत. अगदी कोवळी देठं आहेत म्हणून ती घेतलेली आहेत मी. आणि आता त्यासाठी आहे ना एक मसाला करायचा आपल्याला. तर इथे मिक्सरचं भांडं घेतले. आता हे जे भांडं आहे ते बघा, मी जे याच्यासाठी वेगळा मिक्सर असतो, तर ते त्या मिक्सरचं भांडं मी आपला साधा मिक्सर आहे की नाही त्याच्यासाठीच वापरणार आहे. हा बुलट जार म्हणतात त्याला. तर लसूण आणि मिरची हे एवढंच वाटून घेणार आहे, अगदी बारीक. म्हणजे तुम्ही जर खलबत्त्यात चेचाल की नाही अगदी त्या पद्धतीने ह्या भांड्यामध्ये होतं. तर हे भांडं मी काय मार्केटमधून कुठून म्हणजे ऑनलाईन वगैरे मागवलेलं नाही, लोकली भांड्याच्या दुकानातून हे मी गेली, मला दिसलं हे, तर त्याला विचारलं मी, तर तो म्हणाला की बुलट जार आहे. तर बघू शकता तुम्ही, साधा मिक्सर आहे माझा, जो घरी आपण तुम्ही नेहमी वापरत असाल की नाही मिक्सर, त्याच मिक्सरला हे भांडं मी लावलं आहे आणि वाटून घेतले. खूप मस्त अशी जाडसर अशी चटणी तुम्ही कराल किंवा छोटंसं वाटण, आलं लसूण वाटायचं आहे, त्यासाठी अगदी मस्त हे भांडं आहे मी आणलं आहे. आणि हे ऑनलाईन मी मागवलेलं नाही, अगदी भांड्याच्या दुकानातूनच घेतलेलं आहे. तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता, कारण अशी बुलट जार आहेत ते ऑनलाईनही एकदम 3 सेटमध्ये मिळतात. मला हे एकच दिसलं तर मी एकच घेऊन आले. आता बघू शकता, जाडसर म्हणजे आपण जे खलबत्त्यात कुटतो की नाही, तर तसं हे कुटून घेतल्यासारखं वाटलं जातं. आता याच्यात तुम्हाला बारीक करायचं असेल तर थोडंसं पाणी घालायचं. याच्यात मी पाणी नाही घालता वाटलेलं आहे. हे बघा, बघू शकता थोडंसं जाडसर असं राहिलं आहे. तर अशाच पद्धतीनं आपल्याला हे पाहिजे होतं. आणि त्यासाठी बघा हे एक झाकण मिळतं, झाकण लावून तुम्ही असंही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता भांड्यासहित, आहे की नाही. मस्त असं मला फार आवडलं हे. मी पटकन एकच होतं तर एकच घेतलं, त्यालाच बाकीचे 2 भांडी मी आणायला सांगितलेत आणि आता नंतर मी आणणार आहे ते. हे बघा मस्त आहे, मला फार आवडलं हे. अगदी छोटंसंच आहे, तुम्हाला वाटी दुसऱ्या काढून ठेवायची गरज नाही. ते भांडं तसेच्या तसं तुम्ही दुसऱ्या वेळेला वापरण्यासाठी चटणी पाहिजे असेल तर ठेवू शकता. असं हे भांडं मस्त आहे, साध्या आपल्या मिक्सरला लावतात तसंच आहे.
तर त्यासाठी आता मी वडी कशी करायची ते दाखवते. तर एक कोथिंबीर घेतली. आता इथे मी एक 15 ते 20 कढीपत्त्याची पानं आहेत ती बारीक चिरून घेतलेत. एक मोठी वाटी भरून बेसन आहे आणि हे वाटलेलं वाटण. आता हे बेसनही आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून याला सरसरीत बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने असं चमच्याने करू घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये गाठी राहतात, त्यापेक्षा ही छान अशी पद्धत आहे. गाठी पटकन मोडल्या जातात, म्हणजे अगदी आपल्याला हे लवकर झटपटच करायचे आहे, तर त्यासाठी हे अशी मस्त अशी ही रेसिपी आहे. एकदा नक्की करून बघा हे अशा पद्धतीने तुम्ही जर कोथिंबीर वडी केली की नाही. बघा एक वाटीभर पाणी घातलं आणि छान याला मिक्सरला बारीक पटकन फिरवून घेतलं, म्हणजे चमच्याने हलवत राहा, त्याच्या गाठी मोडत राहा असं काही नाही आहे. तर कढईमध्ये तेल घालायचं, एक मोठा चमचा भरून तेल घातलं. तेल थोडंसं गरम झालं की आपण एक चमचाभर जिरे घालायचे आणि जे चिरून ठेवलेले कढीपत्ता आहे की नाही तो घालायचा आहे. हे बघा हा कढीपत्ता छान असं मस्त सुगंध येतो. कोथिंबीर आणि कढीपत्त्याचं जे मिश्रण आहे ते खूप सुंदर लागतं. शिवाय कढीपत्ता हा पोटालाही चांगला असतो, त्यामुळे मी कढीपत्ता वापरला आहे. आता एक मोठा चमचा भरून तीळ घालायचे आहेत, पांढरे तीळ आहेत. तीळ छान चटचटीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये एक अर्धा चमचा मी हळद घातली आणि आता हे वाटण वाटलेलं आहे की नाही, एक मोठा चमचा भरून मी वाटण घातलं. तुम्हाला मगाशी सांगितलं तसं बाकीचं वाटण तुम्ही तसंच फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता कलरसाठी म्हणून फक्त मी एक चमचाभर मिरची पावडर घातली, काश्मीरी मिरची पावडर आहे, हिरवंही वाटण आहे आणि लाल म्हणजे थोडासा कलर छान येतो वडीचा, त्यासाठी मी घातले. छान परतून घ्यायचं आणि आता यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर छान कोरडी करून घ्या, म्हणजे जास्त पाणी सुटणार नाही. आता माझी कढई लहान आहे त्यामुळं आधी थोडीशी घालून मी फिरवून घेणार आहे, मस्त मिक्स करून घेणार आणि मग बाकीचं त्याच्यावर ओतणार आहे. तुमची मोठी कढई असेल तर एकदम घातलं तरी चालेल. छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिक्स झालं की जरासं पाणी सुटलं की कमी होते आणि मग बाकीचे राहिलेले काढून घेऊन छान हे मिक्स करून घेणार आहे मी. हे बघा सगळं मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये जे आपण वाटून ठेवलेलं मिक्सरवर बॅटर बनवून ठेवलं होतं की नाही बेसनचं, ते घालायचं आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. आता ह्याच्यात आंबूसपणा तुम्हाला जर पाहिजे असेल तर थोडंसं तुम्ही चिंचेचं पाणी घालू शकता किंवा मग थोडंसं लिंबू पिळलं तरीही चालेल. आता हे पटकन मिक्स करून घ्यायचं आणि एक 2-3 मिनिटाची वाफ काढून घ्यायची.
माझी कढई थोडीशी लहान पडली, त्यामुळे मला थोडंसं अवघड जात आहे फिरवायला. शक्यतो जास्त कोथिंबीर असेल तर मोठी कढई ठेवा, म्हणजे पटकन होतं, मिक्स करायलाही जास्त वेळ लागत नाही. हे बघा, मिक्स होता होताच कढई सुटते आणि छान हे बॅटर जे आहे ते मस्त असं शिजलं जातं. आता याला झाकून ठेवून एक 3-4 मिनिटाची वाफ द्यायची. तसे आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतं हे. एक 2 ते 3-4 मिनिट आपण असंच झाकून ठेवूया. आणि मध्ये थोडंसं मी हलवून घेतलं आणि बघू शकता मस्त असं हे वडीचं मिश्रण तयार झालं. छान शिजून आले, खमंग असा सुगंध येतोय. जिरं घातलेलं, लसूण आणि मिरचीचं वाटण घातलेलं, मस्त अशी चव. तुम्ही याच्यात कांदा पण घालू शकता बरं का. आता इथे मी भांडं घेतलं आहे, म्हणजे केकचं भांडं आहे माझ्याकडे. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तुम्ही ताटात करू शकता किंवा मग भाताचा डबा असतो ना कुकरचा, त्याच्यामध्ये ठेवलं, थापून घेतली वडी तरी पण चालते किंवा नॉर्मल ताटामध्ये सुद्धा तुम्ही थापून घेऊ शकता. त्याच्यावर थोडंसं तेल घातलं आणि छान तेल सगळीकडून पसरून घेतलं. तुम्ही बटर पेपर लावू शकता, फक्त पटकन निघण्यासाठी. तसंही हे बेसनचं पीठ जे आहे ते छान शिजलं आहे, त्यामुळे असं जास्त चिटकत नाही. थोडीशी तीळ पसरते, अगदी छान दिसण्यासाठी. बाकी त्याचं नाही वापरलं तरी चालणार आहे. वडी अशी छान खमंग वरून दिसते, छान दिसते यासाठी फक्त. तसंही आपण आतमध्ये फोडणीत घातलेलं आहे जिरे. आता हे जे मिश्रण आहे सगळं ओतून घ्यायचं आणि याला छान थापून घ्यायचं आहे. गरम गरम आहे तोपर्यंतच थापून घ्यायचं, हात लावू नका चमच्याने किंवा वाटीने. छान असं हे पसरवून घ्या, छान दाबून दाबून पसरून घ्यायचं, म्हणजे वडी अशी एकजीव होते त्यासाठी. हे बघा, मस्त असं हे थापून घ्यायचं. वरूनही थोडीशी तीळ घालायची म्हणजे छान दिसतं. सगळीकडून कोपरे जे आहेत ते छान दाबून घ्यायचं. ही वडी जी आहे ना अशी जेवढी दाबून बसवाल ना तेवढी अशी छान बसते. मग तुम्ही जर थोडी थोडीशी अशी दाबून घेतली की ते आतून पोकळ राहते आणि मग तेलात सोडली की ती थोडीशी फुटते. त्यासाठी छान दाबूनच बसवायचे चमच्याने किंवा उलथन्याने ठेवा किंवा तुम्ही वाटी एखादी घ्या, वाटीने केलं तरीही चालेल. छान आहे हे. आणि इथे 15 ते 20 मिनिट याला थंड होण्यासाठी ठेवायचे, म्हणजे ही वडी पटकन सुटून पण येते आणि तुम्हाला कट करायलाही सोपं जातं. हे बघा, छान अशी ही मिक्स करून घेतली. दिसायला किती सुंदर दिसते बघा. कोथिंबीरीचा कलर अजिबात बदललेला नाही, तरीसुद्धा इतकी मस्त अशी ही खमंग सुगंध येतोय ना, ही अशीही खाता येते, तळायची पण गरज नाही, अशी मस्त लागते ही.
एक 15 ते 20 मिनिट ठेवून दिले मी. छान घट्ट झाले बघा. आता बाजूने कडा सुटायला लागले. थोडंसं सुरीने बाजूने सोडवून घ्यायचं. तसे तेल घातलेलं आहे त्यामुळं अजिबात चिकटणार नाही, तरीसुद्धा थोडंसं सोडवून घ्यायचं. आणि याला काढून घेते आणि ह्या छान याच्या वड्या करायच्या. तुम्हाला जशा पाहिजे तशा वड्या करा, अगदी मस्त लागतात. हे असंच खावा तुम्ही भाकरीबरोबर, खूप भाताबरोबर छान लागतं, किंवा शॅलो फ्राय करा, डीप फ्राय करा, इतक्या भारी लागतात ना ह्या वड्या, मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत होतात, कडक अजिबात होत नाही त्या वड्या. मेन म्हणजे कोथिंबीर थोडीशी जास्त घालायची म्हणजे. हे बघा मस्त अशी ही वडी तयार झाली की नाही, किती सुंदर दिसायला दिसते बघा. कोथिंबीर बघा तुम्ही हिरवीगार दिसते. पटकन ही वडी कशाची आहे कुणाला सांगायची गरज पडत नाही, पटकन कोथिंबीरीची वडी होते. हे बघा अशा पद्धतीने हे केला. जेवढ्या पाहिजेत तेवढ्या तळून घ्यायच्या, बाकीचा अशाच डब्यात भरून ठेवा. अगदी आठवडाभरसुद्धा याला अजिबात काही होत नाही, कारण आपण अजिबात पाणी घातलेलं नाही. फक्त बेसन बारीक करण्यासाठी थोडंसं पाणी घातलं होतं, ते शिजताना आटून गेलेलं आहे. तर मी थोडंसं तेल घालून शॅलो फ्रायच केलं. हे बघा अशा पद्धतीने मस्त अशा ह्या वड्या एकदा पावसाळ्याच्या दिवसामध्ये, आता कोथिंबीरी छान हिरवीगार यायला लागले, त्यामुळे अशा पद्धतीने करू शकता तुम्ही. अगदी हे करून ठेवलं ना की जेव्हा तुम्हाला पाहिजे त्यावेळेला तुम्ही काढून छान अशा परतून घेतल्यात तरीसुद्धा छान लागतात. हे बघा मस्त अशा ह्या काढून घेतल्या, कोथिंबीर वडी तयार झाली. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू